तेलुगू चित्रपटसृष्टीचे सुपरस्टार असलेले आणि आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री असलेले पवन कल्याण यांचा रोड शो आज सोलापूरमध्ये पार पडतोय. सोलापुरातल्या विडी घरकुल भागापासून हा रोड शो सुरू झालेला आहे आणि मोठी गर्दी जी आहे ती या रोड शोला आपल्याला पाहायला मिळते. खर तर तेलुगू बहुल भाग ज्या ज्या ठिकाणी आहे महाराष्ट्रात त्या सर्व ठिकाणी पवन कल्याण यांचे रोड शो असतील किंवा जाहीर सभा ज्या आहेत ते आपल्याला पार पडताना पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागामध्ये जिथं तेलुगू भाषिकांची संख्या आहे तिथं जे आहे ते अशा पद्धतीनं रोड शो होत आहेत. सोलापुरातल्या उत्तर विधानसभा मतदारसंघ आणि मध्य विधानसभा मतदारसंघातले जे दोन्ही भाजपचे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी पवन कल्याण यांचा हा रोड शो जो आहे तो सोलापूरमध्ये पार पडतोय. सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार असलेले विजयकुमार देशमुख आणि मध्य सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार देवेंद्र कोटे यांच्या प्रचारासाठी हा रोड शो होतोय आणि चाहत्यांची तुफान गर्दी जी आहे ती आपल्याला सोलापूरमध्ये पाहायला मिळते. जिथं जागा मिळेल तिथं जे आहेत हे सगळे पवन कल्याणचे चाहते असतील, भाजपचे कार्यकर्ते असतील, हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. पवन कल्याण यांची एक झलक पाहता यावी यासाठी हे सगळे चाहते असतील, कार्यकर्ते जे आहेत ते आपल्याला उत्सुक पाहायला मिळत आहेत. कार्यकर्त्यांकडनं पुष्पवृष्टी केली जाते आणि अगदी चेंगरा चेंगरी अशा पद्धतीची स्थिती जी आहे ती या रस्त्यांवरती आणि पोलिसांची प्रचंड तारांबळ होते. अशामध्ये बंदोबस्त करताना मात्र कुठलीही अनुचित घटना होऊ नये यासाठी पोलीस जे ते मोठे करतायत आणि कल्याण बाबू कल्याण बाबू अशा पद्धतीच्या घोषणा ज्या आहेत त्या चाहत्यांकडे घेतल्या जात आहेत. आणि भाजपच्या या दोन उमेदवारांसाठी सोलापूरमध्ये पवन कल्याण यांचा हा रोड शो होताना आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन अयुब काकडीसह आफताब शेख, एबीपी माझा, सोलापूर.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.